राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी बारामती इथं मतदान केलं. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी मतदानाचा हक्क बजावला.
प्रत्येक नागरिकांनी मतदानाचा आपला हक्क हा बजावला पाहिजे. मध्यंतरी लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाराष्ट्रातलं मतदान सिक्स्टी सेवन पर्सेंट सदुसष्ट टक्क्याच्या आसपास होतं आणि नॉर्थ ईस्टमधली लहान लहान राज्य ही सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी टक्क्याच्या सुद्धा पुढे गेली होती. महाराष्ट्रानं टक्केवारीमध्ये मागे राहणं हे अशोभनीय आहे आणि म्हणून माझं आव्हान आहे महाराष्ट्राच्या जनतेला की मतदानाचा हक्क कोणत्याही परिस्थितीत बजावा. तुम्हाला जी व्यक्ती, जो राजकीय पक्ष योग्य वाटत असेल त्याला तुम्ही आपलं मतदान द्या, पण मतदान करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुंबईत मतदानाचा हक्क बजावला. आदित्य ठाकरे यांनीही मतदान केलं.
सर्व मतदारांना <clears throat> आवाहन करतोय महाराष्ट्रातल्या की सर्व आपल्या मित्रांसह, सहकुटुंब, सहपरिवार मतदानाला उतरा, मतदान करा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान जपा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही सहकुटुंब मुंबईत मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत माहीम मतदारसंघातले मनसे उमेदवार अमित ठाकरे देखील होते.
जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून एक तर मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे हा तर विषय आहेच, पण आपलं मत व्यक्त करणं, त्यापासून बाजूला हटणं ह्या काय हा काय पर्याय नाही होऊ शकत.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी अकोला कृषीनगर इथं सपत्नीक मतदानाचा हक्क बजावला.